भाई, हा
झालं का?
काच खोला दादा एक मिनिट.
काच खोल, हा काच खोल.
काच खोला ना एक मिनिट.
सरका सरका.
हो दादा, हो दादा, हो दादा, काच खोला ना एक मिनिट.
दादा.
हम्म? तर काच करू खेळ थोडासा, जाऊ दे, चला.
जाऊ द्या, जाऊ द्या. चंद्रकांत पाटील यांनी आरोप केलेला होता.
चला चला बाहेर, चला बाहेर चला आता.
बोगस मतदार तिथे आलेले आहेत.
धनुष्यबाण,
हा? बाकीचे कुठे पोलीस लोक?
हवालदार वगैरे.
सी एल ए योगेश, लावला
भाई, हो भाई, दादा.
भाऊ.
कोण म्हणे? किती पोलीस लोक आहे आतमध्ये? हे आतमध्ये होते हा? तुम्ही आतमध्ये आहे का?
नाही मॅडम, मी प्रिमायसेसला मॅडम.
आतमध्ये कोण आहे आतमध्ये? तुम्ही बाकीच्या लोकांना का आतमध्ये जाऊ देताय? जर अलाउड नाहीये तर हा? तिथे पूर्ण गर्दी आहे. लोक जे लिस्ट मध्ये नाव आहे ते तर मतदान करतील ना. ते थांबवणारे कोण आहे? ते थांबवणारे लोक आहे तरी कोण?
थांबवणारे कोणी नाही मॅडम, प्रिमायसेसमध्ये कोण
हा, कसं काय कोणी नाही साहेब? हे तीन लोक तुम्ही रिटर्न पाठवले.
ते प्रतिनिधी येत आहे फक्त,
तिथपर्यंत गाडी जातच नाही.
हा,
तिथपर्यंत त्यांची इकडून तिथपर्यंत तिथपर्यंत जाते, ते
एक एक घंटे येईल तर
तिथपर्यंत गाडी नाही जात. तिथपर्यंत गाडी कशी काय पाठवताय तुम्ही?
तिथपर्यंत गाडी ओव्हरलोड जाते ते.
ते मॅडम यांचं आहे, ते अपंग लोक वगैरे ते त्यांचे.
काय असं काही नाही साहेब, उगाच काहीतरी हे करू नका बरं.
आपण गाडी डायरेक्ट मीनच मॅडम स्वतः पाहिला आले तिथं.
उगाच तुम्ही घरी बसणार, चुकीचं काम करू नका.
नाही मॅडम, बरोबर
जे नियमात आहे, नियम सगळ्यांना सारखे आहे. मग त्यांना वेगळे काही नियम आहे का? नाही तर करू नका तुम्ही, जा घरी.
नाही, बरोबर.
तुम्ही कसं काय त्यांच्या गाड्या आतमध्ये सोडता? मग सगळ्यांच्याच गाड्या आतमध्ये सोडा. त्यांचे लोक मतदान करू देणार नाही तिथे. इतकं थोडे धांदल्या चालतील. बोलवले का ते ज्यांचं मतदान आहे? बोलो.
हो, बोलतो बोलतो.
तुम्ही सगळे बाकी रिकामे लोक बाहेर काढा तिथे.
हो मॅडम,
जा आता लगेच काढा
ठीक आहे, ठीक.
मतदान करणार ते जाऊ द्या, फक्त दुसरं काही करत नाही दुसरं.
आणि चेक करा. ज्यांचं वोटर स्लिप असेल तोच माणूस आतमध्ये जाईल, बाकी कोणी नाही जाणार.
वोटिंग स्लिप मध्ये कोणाला जाऊ देत नाही मॅडम.
जाऊ देत नाही तर लोक आहेच ना, मग मतदान कसं काय नाही करू देते?
तिथं नको थांबू द्या ना, तिथं डायरेक्ट गर्दी होती ना. तुम्ही साहेबाच्या त्यांच्या हॅलो, या ना, येतो आडी.
पाच दहा हजार लोक.
बूथमध्ये स्वतः ते बसलेले होते. आता सकाळी पण मी गेलो तिकडे तर ते स्वतः स्वतः तिकडे होते.
गेटमध्ये कोणाला येऊ नका देऊ, प्रायव्हेट वाहन कोणाचं येऊ द्यायचं नाही.
अरे तुम्ही आतमध्ये बघितलं पाहिजे ना, तुम्ही आतून हाकललं पाहिजे ना लोक.
हं?
तुम्ही आता इथे येऊन काय शिकवताय त्यांना?
काढतो जे मॅडम आम्ही ते जे अपंग आहे ना त्यांनाच काढतो
तुमचं सकाळी ड्युटी, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी ना ती. आता मी सांगते म्हणून तुम्ही करताय. नियम सगळ्यांना सारखे लावा.
पाच पाच दहा दहा जण टेबलावर बसेल होते.
काढा त्या सगळ्या लोकांना, जा.
ठीक आहे मॅडम.
थोडी चालणार आहे आम्ही काय मग. बघा, हे चुकीचं काम मला लक्षात आलं. मी अधिकाऱ्यांना घेऊन आली. इथे सांगितलं की आतमध्ये कोणी थांबणार नाही, शिवाय बूथ जो एजंट असेल तोच थांबेल किंवा उमेदवार प्रतिनिधी जाऊ शकतो. पण आता जो काही तुम्ही पण प्रकार बघितला की कशा पद्धतीने इथे दादागिरी केल्या जात आहे, अधिकाऱ्यांवर तिथे ओरडलं जात आहे, चुकीचं आहे. थांबवणं आमचं काम आहे. तक्रार आता मी जस्ट एस पीशी बोललेलीच आहे या संदर्भात.
गुंडागिरी करून ज्यांनी बोगस मतदान केलं ते गुंडागिरी आहे की त्याच्याविरुद्ध आवाज उठवणे कोणी गुंडागिरी आहे? पहिले कन्सेप्ट त्यांचे अर्धे कन्सेप्ट क्लिअर नसतात. पहिला कन्सेप्ट समजून घ्या की जे आता बोगस वोटरमध्ये घातले त्यांनी ई टी एस कॉलेजच्या या त्या कॉलेजच्या मध्ये शिकणारे मलकापूरचे आजूबाजूच्या खेड्यातल्या मुलांना इथे बोलवून, शहरातल्या मुलांना बोलवून त्यांचे वोटर I D बनवले आणि त्यांना इथे मतदानासाठी बोलवलं. हे गुंडागिरी आहे की त्याच्याविरुद्ध आवाज उठवणे सदस्य मार्गाने हे गुंडागिरी आहे? तुम्ही बघितलं का तुम्ही कुठे उभे कुठे उभे तुम्ही? मतदार केंद्राच्या या साईडला. आम्ही मतदार केंद्रात त्या साईडला गेलो का? कायदा आम्ही पाळतो की ते? अनेक रा केंद्रीय राज्यमंत्री इथे येऊन आचना करतो आहे, गुंडगिरी गुंडगिरी गुंडगिरी. तुमच्याकडे इतके पद आहे, बोलवा ना पोलिसांना, कोण गुंडगिरी करतो समजू दे ना कायद्याला. तुमची गुंडगिरी किती आहे, किती तुम्ही भूखंड बरोबर बड गोरगरिबांच्या हक्काचे भूखंड बळकवले गुंडशाहीने, किती तुमच्या त्या सगळ्या व्यावसायिक साड्या उभ्या केल्या गुंडशाहीने, लोकांच्या चालू केबल कनेक्शन कशा गुंडशाहीने उडवल्या जळगाव जिल्ह्यातल्या, कशा ताब्यात घेतल्या, हे वेळेला गुंडशाही म्हणता. तुमच्या दबावापोटी धगा दबावापोटी तुम्ही गावागावात फिरून, घराघरात फिरून मतावर प्रभाव टाकून मतं आपल्याकडे कसे येतील हा प्रयत्न करा. कायदा तर असा असला पाहिजे की ज्या दिवशी मतदान बंद झालं त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धती भेटी घेता नाही आल्या पाहिजे. तुम्ही आठ दिवस दहा दिवस जे प्रचार करतो, लोकांना कन्व्हिन्स करतो, ते कमी नव्हतं का? आता तुम्ही याच्या घरात घुस, त्याच्या घरात घुस, त्याच्या घरात घुस, इतकी प्रॅक्टिस झाली घरात घुसायची मतं मागण्यासाठी की मला तर असं वाटतं की एवढी घातक कोणाचीच नव्हती. हे कधी बारा वर्षानंतर, तीस वर्षानंतर सन्माननीय खडसे साहेब म्हणता की मला जेवढे पदं मिळाले यांच्या सतरा पिढ्यातही मिळणार नाही. शक्य आहे, सामान्य कार्यकर्ते आहे, नशिबाने पदं मिळाले, तुमच्यात गुणवत्ता काहीच नव्हती, पण जे पदं मिळाले त्याचा मुक्ताईनगरसाठी किती उपयोग झाला.
मुक्ताईनगरच्या बेरोजगारांना किती कामं मिळाले? एम I D C उभी राहिली का? सिंचन प्रकल्प पुरे झाले का? शंभर टक्के जमीन सिंचित झाली का? शंभर टक्के जमिनीमध्ये दोन ठिकाण दोन आमच्याकडे तापी आणि पूर्णा मातेचा आमच्यावर आशीर्वाद आहे. Muktainagar मतदारसंघातल्या ऐंशी गावांवर किंवा उर्वरित गावांवरही माझा बोदवड तालुका शंभर टक्के कोरडा ढाक आहे. काय केलं? योजना मंजूर केली, एक रुपया नाही आला. आणि म्हणे मी नशीबवान आहे. अरे तुम्ही नशीबवान आहे, फक्त निवडून झाले. ग्रामीण भागातल्या त्या छोट्या मोठ्या अडचणींमुळे तुम्ही निवडून आले, तर तुमची कुवत नव्हती तरी तुम्ही निवडून आले. पण स सर्वसामान्यांचा फायदा झाला का? सर्वसामान्यांचा फायदा झालेला नाही. आणि दुसरं, तुम्हाला दोन हजार एकोणीसमध्ये लोकांनी जागा दाखवल्यावर तुम्ही पाया हाता पडून तुम्ही विधान परिषदेत गेले, पण विधान परिषद मुक्ताईनगरचा विकासाचा प्रश्न मांडला का? तर नाही. याचा काटा काढ, त्याचा काटा काढ, याला अडचण आण, त्याला अडचण आण, तेथे गुंडगिरी, इथे गुंडगिरी. गुंडगिरी तर तीस वर्षात तुम्ही पोचली. सगळे दोन नंबरचे आश्रयवाले तुम्हाला होते. हातभट्टी दारू विकून तुम्ही अनेक परिवार बद ब- बर्बाद केले. अहो तुम्ही कारखाना उघडला, लोकांसाठी कारखाना विकत घेतला आणि कारखान्याचे आज पत्र बी शिल्लक नाही आहे. मुक्ताई सगर कारखाने डिवाईस साहेब बी दादागिरी करता आमच्यावर, मंत्री त्यांच्याबरोबर येतं. सामान्य सामान्य आमदार बिचारा कोपऱ्यात पडला आहे, कोण त्याच्या मागे नाही आहे. आणि त्यांच्या गाडीपासून म्हणजे गाडी गेली, म्हणजे गाडीपासून गाडी गेली कशी? पहिला सांगितलं असतं तुमच्यासाठी मी अस्पृश्य आहे तर मी आंघोळ करून आलो असतो. त्यांच्यासाठी आमच्यासारखे लोक अस्पृश्य असता वाटत असतील तर गाडीतून गाडी जाणे बी त्यांना धोकादायक वाटते आहे. अरे धोका तुम्ही अनेक कुटुंब उद्ध्वस्त करून केला आहे. सादरेसारखा पी आयला तुमच्यामुळे आत्महत्या करावी लागली आहे महोदय. प्रशासनामध्ये अर्धे लोक तुमच्यापुढे गेले आहे. तुमची इतकी कारकीर्द उपद्रव मूल्याची आहे.